नमस्कार मी प्रथम आचार स्वतः मतदान के लिए आणि संपूर्ण मतदाराला यानिमित्तानं आव्हान करतो आहे की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा तो मतदानाचा मतदाना हक्क बजावून आपल्या पुढील कामा सुरुवात करावी म्हणून आव्हानाचं आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा आणि सर्वच <सथा> उपरे आहेत परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नावेलाजानं कुठलं तरी उतरून काढायचं त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं आणि केवळ टीकाटिपणी ह्याच्यापेक्षा जे काही नव्हतं मुळज आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावर ते आम्ही प्रचार केलेला आहे सातत्याने एक प्रचार मला असं वाटते की माननीय मोदी साहेबांत सर्वात गीता असेल कुराण असेल बायबल असल ह्याच्यापेक्षाही महत्वाचं आहे पुराण आम्ही संविधान हे महत्त्वाचं आहे आणि कुणीही संविधानाचं काम करणार नाही उलट म्हणजे आपल्याला आत्महत असेल आणीबाणीच्या काळात या संविधानाचा कुणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परंतु भारतीय जनता पक्षाच्या चुकी म्हणत आणि कुणीच त्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची विचलित करणं हे विरोधी पक्षाचं सध्याचं धोरण दिसतं